तुम्ही इथे बघू शकता, आम्ही ठरवल्याप्रमाणे कौलावरचं चिकन करायला ते केलं होतं आणि दुपारीच मी ज्यावेळेस ना मॅरिनेट करून ठेवलं होतं ह्या चिकनला, बॉनलेसवाला, त्याला मॅरिनेट करून ठेवल्यानंतर तीन चार तासानंतर आम्ही ना ज्यावेळेस जेवायचं होतं त्याच्या बिफोर आम्हाला हे स्टार्टर म्हणून खायचं होतं म्हणून आम्ही घेतलं होतं. आणि कौल पहिलं घेतलं होतं, चांगलं मस्तपैकी त्याला धुवून वगैरे घेतलं, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर थोडं गरम करायला चुलीवरती ठेवलं. इथे थोडा अंधार ना कमी येतो, इथे बल्ब लावलेला नाही आहे म्हणायला गेलं तर, त्या साईडला अंधार जा उजेड जास्त आहे, इथे बल्बची थोडी आहे, तरी पण देखील आम्ही करण्याचा एक प्रयत्न केला होता. कौलावरचं खायचं होतं आम्हाला चिकन, आम्ही बाहेर करणार होतो बट खूपच अंधार झाला होता, लेट झाल्यामुळे म्हटलं नाही चुलीवरच करूया, नाही तर परत तो सेटअप उभं करावा लागेल बाहेर, मग कसं हवा जास्त असल्या कारण सतरा वखत जाणार आणि याला कसं निखाऱ्यावरती आणि जाळ जास्त असला पाहिजे, त्या कारणास्तव आम्ही आतमध्येच करायला घेतलं. मला चांगलं ना तेल आतमध्ये लावून घेतलेला, बटर पाहिजे होतं ॲक्च्युली, पण आम्ही बटर घ्यायला विसरलो. आणि आमचा बाजार बघायला गेला तर मंडणगडला आम्हाला गेल्याशिवाय दुसरा बाजार भेटत नाही आहे आणि शेणाला जायचं म्हटल्यानंतर अर्धा पाऊण तास तिथेच जाणार होता, तर म्हटलं जाऊ दे, जे काय आहे ते आपण तेलामध्येच करूया. आणि तेल टाकूनच त्याला आपण चांगलं असं fry केलेलं आहे कौलांवरती, इतकं छान लागत होतं ना खाताना, खूप मस्त, एकच नंबर लागत होतं. इथे बघू शकता मस्त असं लालसर झालेलं आहे. आणि आमचा कुक जो आहे तो बनवणारा होता तर विशाल आहे, मला फक्त मॅरिनेट करण्यासाठी सांगितलं होतं त्यांनी. आणि कौलावरचं भाजण्यापासून शिजवण्यापर्यंत सगळं आमच्या विशालने केलेलं आहे. विशाल माझ्या मावशीचा मुलगा आहे, ठीक आहे, तर त्यांनी केलेलं आहे, सगळी तयारी तोच करतोय करण्याची, ठीक आहे. आणि इतकं छान लागलं आणि इतकं टेस्टी लागलं ना, खूप म्हणजे खूपच भारी. बरं तुम्ही पण केलं असेल तर नक्की सांगा टेस्ट त्याची कशी आहे आणि मी तुम्हाला रिव्ह्यू पण देईन. खूप सुंदर म्हणजे खूपच भन्नाट झाला होता. तो फ्लेवर जो आहे ना कौलांचा, तो फ्लेवर येत होता या चिकनला खाताना वेळेस. आणि पण याला टाईम खूप लागतो ॲक्च्युली म्हणायला गेला तर, खूप म्हणजे खूप वेळ द्यावा लागतो, त्याशिवाय शिजायला पण पाहिजे, नाही तर कच्चा पक्का. आणि त्यानंतर ना आम्ही ह्याच्याबरोबर खाण्यासाठी विशालने काय केलं होतं माहिती आहे, मिरची, टोमॅटो, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर याचा ना असं हे केलं होतं, ठेचा कसा बनवतो ग्लासामध्ये त्यांनी ना टेचून घेतलं होतं ते छानपैकी. आणि त्याला टेस्ट इतकी भन्नाट येत होती ना, पण त्याचा मला व्हिडिओ करता नाही आला, कारण की मी तो ते करत असताना मी इकडे लक्ष देत होते, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मला बनवायला नाही आला. बट याच्याबरोबर ते खात असताना खूप मज्जा आली, खूप छान वाटलं, खूप टेस्टी झाले होते. इथे हिरवी दिसते ना, तर मिरची आणि कोथिंबीर लावली होती याला पण हे करताना, पण खूप छान झालं होतं, मस्त झालं होतं. तर तुम्ही पण केलेत का कधी ट्राय नसेल केलं असेल तर Gavi गेल्यानंतर नक्की करा. आणि हे कोकणामध्ये करत असताना खूप मजा आली, खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं. एंडिंगला तुम्हाला दिसेलच की कशा प्रकारे किती सुंदर हे झालेलं आहे ते, आणि मस्त मज्जा आली खाताना पण. आता इथे बघू शकता एकीकडे रिव्ह्यू भेटेल आपल्याला, विशाल दिसतोय, तर ह्यानेच केलं होतं ते. चला बाय.